शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. तर अं, मित्रांनो, आज आपण स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी या ट्रॅक्टरसाठी आपण आज पॉप्युलरचा नांगर देत आहोत. तर अं, मित्रांनो, याच्यामध्ये आज हा आपण रा- तर अं, हा पॉप्युलरचा नांगर आहे आणि हे ट्रॅक्टरचे मालक आहेत. तर आपण यांना अं, हे आपल्या चांगले परिचित आहे, हे आपले जुने कस्टमर आहेत. आपण यांना हा नांगर दिलेला. हा नांगर आणि ट्रॅक्टर पाहण्यासाठी राहुरी तालुक्यात चालला. तर आपण ही त्यांच्याकडून बाकीची डिटेल माहिती घेऊया. अं, रोहित साहेब, नमस्कार.
पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हाला पण पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि माझ्या शेतकरी मित्रांना पण पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर अं, रोहित सर, मला एक सांगा, तुम्ही ट्रॅक्टर क्षेत्रात किती दिवसापासून आहे?
सहा सात वर्षापासून या क्षेत्रात.
सहा सात वर्षात. तर अं, रोहित सर, तुम्ही आता या सहा सात वर्षात जो काय ट्रॅक्टरसाठी अं, तुम्हाला जो नांगर लागलेला आहे तो तो तुम्ही कोणता नांगर वापरला?
पॉप्युलर कंपनीचा.
प-
आणि नांगर शक्यतो आम्ही इथंच एस आर ऍग्रो इंडस्ट्री भाळवणी याच ठिकाणून कुठलीही वस्तू आम्ही इथंच खरेदी करतो.
हा. हा साहेब, धन्यवाद. तुम्ही आतापर्यंत माझ्याकडून एक दोन तीन नांगर घेऊन गेलेले आहेत.
तीन नांगर झाले.
हा, तुम्ही तुमच्यासाठी पाहुण्यासाठी नांगर नेलेत, तर त्याबद्दल धन्यवाद.
पेरणी यंत्र एक झालं.
अं, रोहित सर, मला एक सांगा, आता हा ट्रॅक्टर कुठं चाललेला आहे तुमचा?
हा ट्रॅक्टर राहुरी.
राहुरीमध्ये कुठं?
राहुरीच्या पुढं आहे थोडं, एक तीन किलोमीटर गाव.
हा का? गावाचं नाव सांगा ना.
नाव काय ते लोणी का काय बोलतात त्याच्या अलीकडे.
हा लो- हा, तर हा लो राहुरीमध्ये लोणी लोणी आहे तिथं जवळ, त्या तिथं चाललेला आहे.
राहुरीतच येतं बा, राहुरीत.
तर अं, रोहित सर, हा नांगर तुम्ही आमच्याकडे घेतला तर एखाद्या तुम्हाला बुवा आमची सर्व्हिस कशी वाटते किंवा
सर्व्हिस भारी. काही प्रॉब्लेम आला फोनवर वगैरे, काही बी- काही जरी प्रॉब्लेम आला तर फोनवर सॉल्व्ह होतो इथून बुवा.
हा, रोहित सर, आता तुम्ही पॉप्युलरचा नांगर आतापर्यंत वापरला, नांगराला काही प्रॉब्लेम येतो का?
नाही, काहीच नाही.
मेंटेनन्स बेंड होणे वगैरे, पलटीला प्रॉब्लेम, थपी वगैरे?
आज तिसरा नांगर घेतलाय, आजपर्यंत काही असा प्रॉब्लेम नाही आला.
हा, तर रोहित सरांचं म्हणणं आहे का पॉप्युलर नांगर हा झिरो मेंटेनन्स आहे. रोहित सर, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये नांगर घेतात तर नांगर भरपूर कमी रेटमध्ये भेटणार आहे किंवा अं, जास्त किमतीत पण भेटणार आहे, परंतु पॉप्युलर नांगर हा नो मेंटेनन्स आणि चांगला आणि अं, व्यवस्थित किमतीमध्ये भेटणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला पॉप्युलर नांगर खरेदी करायचा असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकतात. संपर्कासाठी माझा कॉन्टॅक्ट नंबर आणि पत्ता आहे. माझा पत्ता आहे एस आर ॲग्रो इंडस्ट्रीज, नगर कल्याण हायवे, भाळवणी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आणि मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी पंच्याहत्तर चौदा अठ्ठेचाळीस. मित्रांनो, याच्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.